नगर तंड्यामध्ये एका अकरा वर्षाच्या बंजारा समाजाच्या चिमुकलीवर अन्याय झालेला आहे बलात्कार झालेला आहे आणि त्या निषेधार्थ इथं संपूर्ण बंजारा समाज एकत एकवटलेला आहे आताच कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि मी त्या मुलीला भेटले मुलीची इतकी हालाकीची परिस्थिती आहे तिला ब्लिडिंग झालेली आहे तिच्या गळ्यामध्ये कपडा कोंबल्यानंतर तिचा हा आवाज दाबल्या गेलेला आहे मधून ति गळ्यामध्ये सूज आहे बाहेरून गळ्याला सूज आहे तिच्या ओठावर चावलेला आहे चाकूचा धाक दाखवून अकरा वर्षाच्या चिमुकलीला चिमुकलीचा एकतीस वर्षाच्या पारधी समाजाच्या मुलानं बलात्कार केलेला आहे आणि आमची मागणी ही आहे या दीपक भोसले बाळू भोसले ह्या नाव बदलून राहणारा सोलापूर म मधून हद्दपार केलेला मुलगा आहे आणि तो आरोपी आहे त्या आरोपीचे पाचही घरं आमच्या तंड्यामधून हद्दपार करा आणि नाही तर अखंड महाराष्ट्र या चिमुकलीच्या न्यायासाठी पेटल्याशिवाय राहणार नाही असे निवेदन आम्ही देऊन आलो कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मुलीला न्याय हे निश्चित मिळेल आणि त्या मुलांची संपत्ती जप्त करा कारण की त्यांनी संपत्तीचा धाक दाखवून चाकूचा धाक दाखवून अरे हत्यार कस काय सापडतात त्या मुलांच्या घरामध्ये त्या पोराच्या आरोपीच्या घरामध्ये पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का ला सा हा प्रश्न मला विचारावा लागेल कारण सामान्य माणसं आमच्या घरामध्ये एखादा हत्यार सापडलं तर लगेच कारवाई होती मग या आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात ते हद्दपार आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात याची दखल पोलीस प्रशासनानं सुद्धा योग्य घ्यायला पाहिजे आणि आमच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे अशा या प्रकार यासाठी आमचा सबंध बंजारा समाज इथे उपस्थित आहे पत्रकार बांधवांचे मी आभार मानते धन्यवाद